पता नहीं. इसलिए हम लोग बिजनेस क्लब के माध्यम से लोगों को ट्रेनिंग करके, कोचिंग करके, कंसल्टिंग करके उनको उनके जीवन में सक्सेसफुल बनाते हैं. समजतंय? समजतंय का? समजतंय का?
सर, तुम्ही काय करता?
मॅडम, आम्ही लोकांची स्वप्न पूर्ण करतो.
मी सांगितलं होतं.
मॅडम, बरेच लोक असे आहेत की ज्यांच्याकडे खूप स्वप्न आहे, पण ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी काय करावं लागतं ना, याचं त्यांच्याकडे ज्ञान नाही, स्किल नाही. म्हणून आम्ही विनस क्लबच्या माध्यमातून त्यांना स्किल देऊन, त्यांना ज्ञान देऊन, त्यांच्या आयुष्यात त्यांची सगळी स्वप्न कशी पूर्ण करता येतील याचं नॉलेज देऊन त्यांना आम्ही त्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी मदत करतो. कसं वाटतं तुम्हाला? समजतंय का मी काय बोलतोय? बघा, मी एक पॅटर्न वापरतोय, तो पॅटर्न तुम्हाला कळला पाहिजे. हा जर तुम्हाला आज कळला तर तुम्हाला एलिव्हेटर स्पीच कळलं. आणि मला आता पुढच्या 15-20 मिनिटामध्ये तुमच्याकडून असे 30-40 एलिव्हेटर स्पीच तयार करून घ्यायचे आहेत. आणि हे जेव्हा तुम्ही मार्केटमध्ये वापरायला लागाल ना, तेव्हा लोक तुमच्या मागे येतील. मी तुम्हाला सकाळी बोललो होतो, आता तुम्ही लोकांच्या मागे नाही जायचं. अरे आपल्याकडे सगळं आहे, हजारो लाखो रिझल्ट आहेत आपल्याकडे. तुम्हाला एक सांगू का? म्हणा सांगा. सिक्रेट सांगू का?
सांगा.
सांगा. मोठ्यानं.
सांगा.
अजून मोठ्यानं.
सांगा.
तुम्हाला सगळ्यांना काय वाटतंय माहिती आहे का? हॅलो, तुम्हाला सगळ्यांना काय वाटतंय माहिती आहे का? तुम्हाला सगळ्यांना असं वाटतंय की तुम्हाला जास्त गरज आहे कस्टमरची. बघा मी काय सांगतोय, कळतंय का? तुम्हाला सगळ्यांना असंच वाटतंय आणि तो तुमचा सगळ्यात मोठा गैरसमज आहे. ऍक्च्युली ना, तुमच्यापेक्षा जास्त गरज कुणाला असते? पण सगळं तुम्हाला ती गरज ओळखताच येत नाही. हा तुमचा प्रॉब्लेम आहे आणि म्हणून तुम्ही तिथंच आहे. समजते? एलिव्हेटर स्पीच तुम्हाला कस्टमरला अट्रॅक्ट करण्यासाठी वापरतो. समजते? पुढे जाऊया का?
Yes sir.
तयार आहात का?
Yes sir.
बोला सर. सर, आम्ही लोकांचा कॉन्फिडन्स वाढवतो सर. ह्या जगात सर बरेच लोक आहेत सर, त्यांचा कॉन्फिडन्स खूप कमी आहे आणि त्यामुळे ते आयुष्यात त्यांना जे पाहिजे ते मिळवू शकत नाहीत. आणि म्हणून त्यांना आम्ही आमच्या कंपनीच्या माध्यमातून कोचिंग करून, कन्सल्टिंग करून, ट्रेनिंग देऊन, त्यांना मोटिवेट करून त्यांचा कॉन्फिडन्स वाढवतो, जेणेकरून त्यांना जे हवं आहे ते मिळवू शकतात सर. हे माझं कार्ड घ्या.
घ्या सर, ते नाही, हे घ्या कार्ड सर, घ्या सर. ओके, आणि मला तुम्ही फोन करा सर, आपण भेटूया सर, आणि तुम्हाला मी सांगेन तुमचा कॉन्फिडन्स कसा वाढवता येईल. Okay sir, कळतंय का? आता कोणी कुणाला अट्रॅक्ट केलं? आपण कस्टमरला अट्रॅक्ट केलं की नाही केलं? Yes sir. बघा माझी उत्तर कशी असतात. तयार आहात? पुढे जाऊया, पुढे जाऊया. बोला सर. सर, आम्ही लोकांची त्यांच्या आयुष्यात ग्रोथ करतो सर. तर तुम्हाला माहितीच आहे की या जगात बरेच लोक आहेत ते जॉब करतायत, बिझनेस करतायत, मेहनत करतायत, पण बऱ्याच लोकांची ग्रोथ होत नाही आहे सर. ते कुठेतरी स्टकअप झाले सर. म्हणून त्यांना सर आम्ही कोचिंग करून, कन्सल्टन्सी करून, त्यांना ट्रेनिंग देऊन आम्ही त्यांच्या आयुष्यात त्यांची ग्रोथ करतो सर. हे माझं कार्ड घ्या सर. तुम्हाला तुमच्या आयुष्यात ग्रोथ पाहिजे असेल तर मला कॉन्टॅक्ट करा सर. भेटूया आपण sir. Thank you so much sir. Are you clear? समजतंय? पॅटर्न समजतोय का?
Yes sir.
बापू, पॅटर्न समजतोय का? पॉज समजतोय का? Pattern, pause, reason, calm, end. परत तो पॅटर्न फिरून येतोय. बघा, त्याचा फॉर्म्युला आहे. I will teach you that formula. त्यांना कळतंय? कळतंय का? आता 4 कस्टमर मला मिळाले, त्या चारही कस्टमरला मी वेगवेगळी उत्तरं दिली. हे तुम्हाला कळलं का?
Yes sir.
कळलं का? क्लिअर आहे का?
Yes sir.
Ready आहात? पुढचं ऐकायला तयार आहात? नक्की? सिरियसली?
ಸರ್, ನನಗೆ ಕನ್ನಡ ಲ್ಯಾಂಗ್ವೇಜ್ ಬರ್ತೈತಿ, ನಾ ಕನ್ನಡದಾಗ ಕೇಳ್ತೀನಿ, ನಿಮಗೆ ಏನು ಬರ್ತೈತಿ?
तुम्ही काय करता तरी कन्नड मला विचारलं. आता मला कन्नडमध्ये बोलता येईल, पण ते तुम्हाला कळणार नाही. ओके, पण मी मराठीत सांगू शकतो तुम्हाला.
ನೀವು ಮರಾಠಿದಾಗ ಮಾತಾಡಿ.
सर, आम्ही ना लोकांना ना पॉवरफुल बनवतो सर. बरेच लोक आहेत ना, ते एवढे स्ट्रेसफुल आहेत ना की स्ट्रेसमुळे ना त्यांची एनर्जी कमी झाली आहे. त्यांना कधी पण झोप येते सर.
आम्ही अशी काही टेक्निक वापरतो ज्या टेक्निकमुळं त्यांची झोप उडते सर, आणि ते त्यांच्या आयुष्यात फ्रेश होऊन कामाला लागून सक्सेसफुल होऊ शकतात सर. तेच काम आम्ही करतो sir. Are you clear?
Yes sir.
सगळ्यांच्या आयुष्य.